पुरार इथं राष्ट्रवादी पक्षाला जोरदार दणका, बहुसंख्य गवळी समाज बांधवांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. अनेक वर्ष रखडलेल्या विकास कामांना कंटाळून अखेर गवळी समाज बांधवांकडून राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून पार पडणार आमच्या समाजाचे विकास कामं. भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निश्चय केला व्यक्त. माणगाव तालुक्यात पुरार गावातील गवळी समाजाचा दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकांपासून राष्ट्रवादी पक्षाला ठाम पाठिंबा होता. अनेक राजकीय घडामोडी घडून देखील पुरार येथील गवळी समाज हा एकनिष्ठेनं राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीशी ठाम उभा होता. मात्र तेरा एप्रिल रोजी पुरार पुरार येथील यादव सहाय्यक समिती गोवेळी विभागाच्या एकाहत्तराव्या वार्षिक अधिवेशनाचं औचित्य साधत रात्री नऊच्या सुमारास पुरार गौळवाडी येथे माजी पोलीस पाटील तथा पुरार गवळी समाज अध्यक्ष तुकाराम साबळे व दीडशेपेक्षा जास्त गवळी समाज बांधवांनी शैलेश साबळे यांच्या नेतृत्वात तसेच उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत व हस्ते शिवसेना पक्षाची भगवी फीत गळ्यात घालून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. जवळपास सोळा ते सतरा वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाला ठाम पाठिंबा देऊन देखील अनेक विकास कामं रखडली असल्यानं अखेर कंटाळून बहुसंख्य गवळी समाज बांधवांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. तसेच रमेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार गोगावले यांच्या माध्यमातून सर्व विकास कामं आता पूर्णता पूर्णत्वास लागणार असा खंबीर विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. तसेच नामदार भरत शेठ यांच्या माध्यमातून आमची सर्व विकास कामं पार पडतील, आम्ही देखील नामदार गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभं राहणार असे निश्चय देखील यावेळी व्यक्त करण्यात आले. पुरार गावचे माजी पोलीस पाटील तथा पुरार गवळी समाज अध्यक्ष तुकाराम साबळे, युवा नेतृत्व शैलेश साबळे, मनोज कासार, अंकित कासार, प्रदीप साबळे, मंगेश कासार, मोहन कासार, मोहन साबळे, निलेश साबळे अनेक जवळपास दीडशेपेक्षा जास्त बहुसंख्य गवळी समाज बांधवांनी यावेळी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या वेळी आमदार भरतशेठ गोगावलेंसह उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, प्रकाश गोरिवले, सुरेश उंडरे आणि गवळी समाज बांधव, महिला वर्ग, तरुण मंडळी हजर होते.
ज्यांनी ज्यांनी आम्हाला चौथ्या वेळेला निवडून आणण्यासाठी जे काही सहकार्य केले मुंबईपासून इथपर्यंत, त्यांचं पहिले मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. म्हणजे आता आमदाराचा नामदार केला तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि ती वस्तुस्थिती आहे. कारण आम्ही काम करतो त्याचा लोक मोबदला देतात, जो काम करणार नाही त्याचा मोबदला का? साहेब मलाच कळलं नाही, मी तुमच्या आजूबाजूची सगळी कामं आतापर्यंत आपण केली आणि तुमचं एवढंसं छोटंसं काम राहिलं आणि ते आम्हाला कधी बोलला नाही. तुम्ही लोक तुम्ही नसेल तरी आम्हाला मतं दिली तरी काम करून दिलं असतं ना आम्ही. आमच्याकडे तसं काय नसतं, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. म्हणजे आज आम्ही जे काम करतोय त्याचा मोबदला लोक आम्हाला देत आहेत. हाताची बोटं काही सगळी सारखी नसतात, आम्हालाही कल्पना आहे. कारण प्रत्येक गावामध्ये थोडीफार धुसफूस काय ना काहीतरी असतं, पण आमची एकच विनंती आहे, जर आम्ही काम केलं तर आम्हाला मोबदला द्या. आपण नोकरीला जातो कोणाकडे पण, जर कामाला जाऊ तेवढंच आपल्याला पगार मिळतो. तुम्ही जर खाडे कराल तर नाही, तसं आमचं आहे. जर आम्ही पाच वर्ष तुमची सेवा नसेल करत तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ नका. आम्ही पाच वर्षात एकदा फक्त आशीर्वाद मागतो आणि पाच वर्ष आम्ही तुमच्यासाठी काम करतो.